उचलणं बंद कर, वेगवेगळ्या पक्षांचे झेंडे उचलणं. आपल्या हाती काय, आपल्या हाती काय? डोक्यानं थोडं विचार करून बघ. न्यायाचं, हक्काचं, समानतेचं, समतेचं, न्यायाचं, हक्काचं, समानतेचं, समतेचं, विश्वबंधुत्वाचं राज्य निर्माण करून बघ. स्वतःसाठी तर सारे जगतात, कधी दुसऱ्यासाठी जगून बघ. होता आलं तर माझ्या शिवबासारखं थोडं होऊन बघ. गोवा तर सारेच फिरून येतात, गोवा तर सारेच फिरून येतात, कधी गड किल्ले चढून बघ. गोवा तर सारेच फिरून येतात, कधी गड किल्ले चढून बघ. नाही शिवबा होता आलं तरी हरकत नाही, नाही शिवबा होता आलं तरी हरकत नाही, पण शिवबांचे विचार नसा नसात पेरून बघ. स्वतःसाठी तर सारे जगतात, कधी दुसऱ्यासाठी जगून बघ. कधीतरी माझ्या शिवबासारखं होऊन बघ, कधीतरी माझ्या शिवबासारखं होऊन बघ. धन्यवाद.